वहिनी, आवरा तुम्ही का?
हो.
आम्ही बोलत होतो. काय राव, वहिनीची चेष्टा घेतो राव तू.
माझ्या बायकोचीच घ्यावं लागत, दुसरं कोणाची घेणार का आपण?
ते तर आहे.
हा?
एवढी बी चेष्टा. बरं तू आवर ना. का तुला असंच जायचं या कपडे?
मी आवरतो. नाही बाबा, आवरावं लागेल कपडे बिपडे बदलावं लागतील.
आवर आवर, मी तर बसतो, आराम करतो थोडा, लय दमलेलो आधीच काल.
मस्त आवर. होय मामा.
हा.
कपडे कोणते घालू? पांढरे घालू का दुसरे घालू? पांढरे बरं वाटते ना.
वाटते ना, पांढरेच घाल, चांगले वाटते.
पण ऐक ना, हा बाहेर शर्ट घालू, फुल बाहेरचा घालू?
हा. फुल बायाचा घाल ते, हा बायाच नाही चांगले वाटत.
हा बायाचा आणि हा फुल बायाचा, कोणता घालू?
ते शाळा शाळा चाललेलं पोराने वाटतं हा बायाचा.
नाही ना.
हा, फुल बायाचा घाल.
ओके, ठीक आहे. मजा करते भाऊ पोरगं.
कोणतं काय मग आवर ना लवकर, काय टाइमपास चाललाय राव तुझा.
अरे तुम्हाला आहे ना, तुम्हाला आता माझ्या तुमचे लग्न झाले की मग तुम्हाला कळून काय.
आम्ही असे पळापळीच्याच राडे नाही, घरच्या विचारून कोर्ट मॅरेज करीत असतो आम्ही.
घरच्या विचारून कोर्ट मॅरेज करायची काय करायची मग? हा?
कोर्ट मॅरेज करा कायला पैसे घालीत बसायचे 4 आणि 5, इकडे बिझनेस सेट होईल 4-5 लाखात मग.
याव.
होईन का नाही तूच सांग.
आमचं तर लय अवघड चालू बा, आम्ही पळून जाऊन.
नाही, पळून जाऊन केलं ते काय नाही, प्रेम होतं, पण ते घरचे ऐकते नंतर. ते एकच आहे, सगळं एकदाच नसतो.
बघू आता. हम्म.
एकदाच मोठा घास गिळता येत नसतो, हळूहळू चाललंय.
नाही काय माणसं लय नाराज झाली होती नाही का?
हम्म. हा.
जायचं का नाही देवाला?
अरे लय कंटाळा आला, लय दमलोय काल.
काय केलं?
नगरला गेलतो.
काय आला रे?
असं
हा.
मित्राबरोबर गेलतो, त्याचं ते लायसन्स करायचं होतं.
हम्म.
त्याच्याबरोबर दमलो मारणार, रात्री 11 वाजल्या घरी यायला उशीर झाला.
झालं का लायसन्स मग?
त्याचं ते बंद होतं काल.
तरी गेले?
आम्हाला काय माहित होतं बंद होतं, चालू असतं वाटलं होतं.
हा. हा.
गेलो तर आलोच नसतं फिरून. अरे लय हाल झाले काल, इथून गेलोत का आम्ही, लय हाल झाले तिथं.
हम्म.
संध्याकाळी जायला उशीर झाला आम्हाला, जेवायला कुठं घरी नाही गेलो तर आम्ही लवकर.
हम्म. हम्म.
असे राडे झाले तर आम्हाला वाटलं माणसाचे वडील घरी आले असते.
हम्म.
घरी नाही गेलो, तिकडे हॉटेलवर गेलो जेवायला. रात्री लय उशीर झाला, 12 वाजले यायला.
हम्म.
आणि रात्री गण्याला फोन केला, गण्या आता ओळखीचा आपल्या.
हम्म.
गण्या म्हणला माणसाचे वडील आणि भाऊ दोघं बाहेर गेलेले तर मी एकटाच आहे घरी.
हम्म.
मग मी गेलो तिथं डबल, समर्थ आणला तिथून सोडून.
हा.
समर्थ सोडून आणला, दिला तिकडे गावात. त्याला म्हणलं जाय आता तू घरी, मी जातो.
हम्म.
लय उशीर झाला आम्हाला, लय येड्यावानी झाले. ए यार, ते फुल बायाचं चांगलं वाटणार रे.
भारी वाटतंय का? कलर पण डाऊन आहे जरा, आहे ना?
कलर पण डाऊन आहे शर्टाचा, दुसरा घाल बरं, ठेव घाल बरं.
चल दुसरा.
हा बायाचा कसं वाटतोय बघू.
भारी वाटन का रे?
घालून तर बघ एकदा. घालून बघायला काय, अजून घरीच आहेत, कुठं बाहेर गेलो.
तसं आहे.
फक्त या शर्टाला फुला भाया फुल पाहिजे होते रे.
लय भारी वाटलं असतं नाही?
हा, तरी काय भारी नाही वाटत का? तर चांगला वाटतंय.
मग अजून एखादी पटून.
मला बघून या कधी आता. आता तुम्हाला किती पट्टी तर लग्न झालंय तुमचं.
अजून वाटतंय का लग्न झालं कुठं?
अजून नाही वाटत तसं, पण झालंय ना आता. मला माहिती आहे ना तुझं लग्न झालंय ते. तू मोकार मजा घेतो राव आमची नवरा बायको.
चल बाहेर, तिथं आवरले बघू.
चल.
थांब इथं. चल मी डोकं बघू.
हा
नाही तर चल आत बस.
बघ, तू आवर लवकर, डोकं द्यायचं. होय नाही आवरले?
हो आवरलंय, हो आवरलंय.
आवरलं का नाही तुझं?
बरोबर. अमोल आवर तू पण लवकर, जाऊ लगेच.
एखाद्या एकच मिनिट लगेच.
उशीर झालाय परत मला बाहेर जायचे.
हा ते पण आहे.
बस किती पावडर लावता? काय पोरी बघायला जायचं काय?
अजून एखादी पटली तर, एखादी पटली तर पटली.
हा ग बसा. हा पटली तर पटली.
गोरा नाही व्हायचा अमोल तू.
होय होय होय, अजून एक पटायची का
<laughs> किती पावडर लाव. बघू बघू नंतर, आधी तू उरक.
हा
मला रे?
हा तुला.
हुशारच आहे मी, बरं येऊन देईन.
मग अरे तुला काम करू लागायला सोबत नको कोणी?
हम्म?
काम करू लागायला सोबत घरात, घरातले काम.
नको, काही गरज नाहीये, माझी मी करन. कशाला?
तू लोड येईन ना एकटीला.
काय लोडबीड येत नाही. चला गपचूप
बरं चला, आवरलंय असलं तर चला.
बर.
चला. पोरी पटवायला निघाले.
अरे तुला सोबत, तुला सोबत
दर्शनाला दर्शनाला तो का दर्शनाला जायचं का पोरी पटवायला जायचंय?
दर्शनाला जायचं.
ए आता भांडण नका करू, चला.
चला की गाडी लवकर.
चला थांबा, मला एवढं बांधून देऊ.
लईच नाटक आहेत रे. इकडं आपण तिकडं सोडून देऊ तिला.
अहो मग ऊन किती.
दुसरी एखादी आणू,
जमन जमन चल.
सोडून देऊ.
दुसरी आणू एखादी, दुसरी आणू एखादी.
हुशारच आहे तुम्ही. मी बरं सोडून तुम्हाला, मला सोडून देऊ म्हणे.
तुम्हाला सोडून कसं जमन आता? त्याला परत बायको दिली पाहिजे कोणी.
मग तेच तर. हा तेच तर म्हणे तिकडे जाऊन पोरगी पटवायची. कशी पटत बघतेस ना,
देवस्थान लोक पुरी पटायला जातात.
बघा ना. चला बसून आला.
बस
बसले.
हळू चला. हा लेकर बाहेर आहे.
उतरा, बाद झाली तुमची सवारी, एवढीच असती.
चलो
चल पाय पडून घे, भेटली तर भेटली एखादी.
मग काय तर.
मी पडत आधी तुम्ही जोडीने पाया पडा राव.
अहो चपला काढा.
चप्पल काढ रे.
मला कळत नाही.
करतो बूट घालतो नाही का? इथं कोणीच नाही येत रे. चला.
झालं ना मनाजोगं?
हम्म.
देवाची पाय पड.
हो.
आता बास का अजून पाय पडायचे?
झालं माझ्या मनासारखं आता.
चला अजून दुसऱ्या नाही, आपलं आपल्या गावातल्या देवाला जाऊ.
बर चालेल, हो जाऊया.
हम्म? चल बाहेर मग मी ना.
हो.
लय पाय पडू राहिले.
आता कुठं जायचं अमोल?
आता गावातल्या देवाकडे जाऊ.
गाडी घ्यावा राव मोठी एखादी.
लग्न लागतंय ना.
हा.
चल फोर व्हीलर नियोजन करू. चल इथे मित्राची गाडी घेऊन जाऊ.
चल.
त्याला विचारित नाही काही नाही.
नाही, घरच्या एकूण चावी घ्यायची तशी घेऊन जाऊ. आहे की नाही?
चला.
वळून घे.
काय वळून घेऊ?
ए, गाडी बंद झाली. ए, दे चावी, चल मी गाडी चालवतो.
आहे ना.
मग
जाएंगे रफ्तार में, आएंगे कल के अखबार में.
नाही रे बाबा, तुम्ही दोघं जोडी पुढे बसा, मी मागे बसतो, चला. काय वहिनी, काय विषय? काय लय आंबट खाऊ राहिला तुम्ही? काय डोळे बिळे लागले काय?
नाही हो भाऊजी, डोळे वगैरे काही लागले नाही. कैरी खावाशी वाटत होती म्हणून खाते. आणि
तुम्ही अरे काही वेळ चाळे कर राहिले राव तुम्ही.
अहो तसं नाही, विचारताय मग का खाते प्रश्न पडलाय तर.
आहे ना.
आणि एवढ्या लवकर तर नाहीच विचार करायचा आहे मला.
आहे ना. अरे बरं का, लग्नाच्या अगोदर काही नाही, आम्ही सज्जन होतो.
अरे मला बी माहितीये तू कुठं होता, गावात नव्हता तू, बाहेर होतास.
ओम्या, तू थोडीफार बोलायची संधी सोडी जरा वहिनीला.
अरे लय चेष्टा करून राहिला बहिणीची. शोभते का रे तुला?
अरे वहिनीची चेष्टा नाही मारा करायची, मग काय करायचं? छोटा दीर चेष्टा करायसाठीच असतो वहिनीची.
अहो त्यासाठीच असतो छोटा दीर, हाय ना हो <laughs> भाऊजी?
तुम्ही मजा करता भाऊ.
मग मजा करायलाच असतात ना.
मी छोटा पाहिजे होतो, मी लय चेष्टा घेतली.
हा का? मग मी तुमची बायको नसते मग.
हा. अरे मग तसे चाळे म्हणलं नको, एवढी सोन्यासारखी बायको नसती ती.
अगं बाई.
बरं वाटतंय ना आता फिरायचं म्हणलं लय भारी वाटतं.
हो भारी वाटतंय, पण
घरी राहायचं म्हणलं लगेच एवढं एवढं चेहरा झाला होता नाही ना.
मग लग्नानंतर कुठे फिरायलाच गेलो नव्हतो, म्हणून बोलले मी तुम्हाला जाऊ आपण पण देवदर्शनाला. आणि तसे किती फ्रेश वाटतंय ना आता आपण आलोय कुठेतरी बाहेर फिरायला. सारखं सारखं तिथंच तिथंच म्हणजे थोडंसं बोर होतं ना, थोडं चेंज पण पाहिजे ना लाईफ मध्ये. मग तेच तर.
मला माहिती आहे तिथं तुला कोणी सोबत नाहीये, त्याच्यामुळं तुला घेऊन आलो माहिती आहे का. नाही तर म्हणलं असतं जाऊ दे, तर जाता येईल नंतर. तू एकटी आहे. घरच्याची आठवण येईल.